आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत फ्रूट कटिंग. हो, तर हे जे तुम्हाला फूल दिसतंय तर हे मोसंबीच्या आतलं फूल आहे आणि यामधला मी सगळा गर असा अलगद काढून घेतलेला आहे आणि मी अशा पद्धतीनेच मोसंबी कट करून माझ्या मुलाला देते. तर म्हटलं चला आता एखादा व्हिडिओ बनवून तुमच्यासोबत शेअर करावा, जेणेकरून तुमच्या घरी जर लहान मुलं असतील तर अशा पद्धतीने फ्रूट कटिंग करून तुम्ही पण त्यांना देऊ शकतात. तर सगळ्यात आधी आपल्याला मोसंबीचा वरचा आणि खालचा भाग जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. मी जसा कट केला आहे तसाच करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला उभा कट करायचा आहे. या साईडने उभा कट मारायचा आहे आणि जो व्हाईट कलरचा पोर्शन दिसतोय म्हणजे भाग दिसतोय तुम्हाला व्हाईट कलरचा, तो आपल्याला काढून अलगद असा बाजूला घ्यायचा आहे. वर वर म्हणजे वरच्या साईडनेच कट करायचं आहे. आणि हे पहा तुम्हाला दोन रेषा दिसत आहेत, तर या दोन रेषेच्या मधातलं एकदम असं व्यवस्थित आपल्याला गर अलगद असा काढून घ्यायचा आहे. तर हा चाकू खूपच जर होता, त्यामुळे मग मी नवीन घेतलेला चाकू तर मी हा ठेवून दिला आणि रोजच्या वापरातला माझा जो चाकू होता तो घेतला आहे. या फ्रूटसाठी म्हणजे मोसंबी कट करण्यासाठी आपल्याला असा पातळ चाकूच घ्यायचा आहे, गोल चाकू घ्यायचा नाही. असा जो पातळ चाकू असतो ना तोच वापरायचा आहे. या पद्धतीनेच कटिंग करून घ्या. हे पहा बिया पण किती छान अशा लगेच निघत आहेत, असा गर पण खूप छान निघतोय. तर हे व्हाईट जे दिसतोय तुम्हाला भाग पांढऱ्या कलरचा, तर तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे अलगद असा वरून. आता अशाच प्रकारे एक एक पाकळी आपल्याला मोकळी करून घ्यायची आहे. मी जसं दाखवत आहे त्याच पद्धतीने तुम्ही पण काढायला घ्या. थोडंसं सावकाश काढा, कारण चाकू लागण्याची शक्यता असते. मोसंबीमध्ये ना व्हिटॅमिन सीचं भरपूर प्रमाण असतं, तर लहान मुलांसाठी कधीही चांगली असते कोणत्याही ऋतूमध्ये खायला. आणि मोसंबी असतातही गोड, संत्री थोडेसे आंबट असतात पण मोसंबी शक्यतो गोडच असतात आणि सगळ्या ऋतूमध्ये मिळतातही. मोसंबी आवर्जून तुम्ही लहान मुलांना द्या, कारण त्यामुळे त्यांना डिहायड्रेशनचा त्रास होणार नाही. अशाच पद्धतीने आपण सगळी मोसंबी व्यवस्थित अशी कट करून घेणार आहोत आणि त्याचा गर असा बाजूला करणार आहोत. तर मला या सगळ्या गोष्टींची ना खूप चांगली प्रॅक्टिस झालेली आहे, तुम्हाला पण नक्कीच जमेल. माझा मुलगा आता 9 वर्षाचा आहे आणि त्याला गेली 9 वर्ष मी त्याला अशाच प्रकारे मोसंबी काढून देत आहे. तर मला खूप छान प्रॅक्टिस झालेली आहे. आता मध्ये स्लाईड गेला होता तर मी मोबाईलचा टॉर्च ऑन केलेला आहे. तर अशा प्रकारे आता सगळी मोसंबी काढून तयार झालेली आहे. त्याचा गर मी वेगळा केलेला आहे. हे पहा तुम्हाला दाखवते त्याचं मोसंबीचं फूल हे अलगद बाहेर काढलं आहे आपण. यापुढे पण आपण लहान मुलांसाठी नवीन रेसिपी घेऊन येणार आहोत. तर अशा प्रकारे आपण संपूर्ण मोसंबीचा गर काढून बाजूला केलेला आहे. लहान मुलांना देऊ शकता, नाही तर तुम्ही पण खाऊ शकतात. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि सोबतच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.